दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाराष्ट्र सरकारच्या शालेय शिक्षणातील हिंदी भाषा सक्तीविरोधात पेठ तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने तीव्र जनआंदोलन उभारलं होतं. 29 जून रोजी सकाळी 11 वाजता पेठ येथे तालुकाध्यक्ष तुळशीरामजी वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली हे आंदोलन पार पडलं. शासनाने पहिली ते चौथीच्या अभ्यासक्रमात हिंदी भाषा सक्तीने लागू करण्याचा निर्णय घेतला, त्याचा निषेध करत शिवसेनेच्या स्थानिक नेत्यांनी जोरदार आवाज उठवला.
या राजाचे शिवछत्रपती शिवाजी महाराज व भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर,
साहेब, साहेबांची गाडी आली पाहिजे, police गाडी पण आली पाहिजे, तो पण एक फोटो. ही गाडी पण आली पाहिजे, police गाडी पण आली पाहिजे.
शिक्षणाची दहावी दिशा बसणारे महात्मा ज्योतिबा फुले, संत गाडगे महाराज, धरती आबा बिरसा मुंडा, माता जिजाई, माता रमाई, माता फातिमा, माता सावित्री व आज आपण सर्व पेठ तालुकेवासी आहे. भले शिवसेनेचं आंदोलन असेल तरी आम्ही पेठ तालुक्याच्या विचाराने आचाराने एकत्र आलेलो आहे. त्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात एकत्र आलेलो आहे. ही सत्ताधारी ही आपल्याला ही आपली महाराष्ट्राची परंपरा ही धुळीस मिळवण्याचे काम करण्याचं काम चालू आहे आणि या मुंबईला ह्या महाराष्ट्राला कसं केंद्राच्या ताब्यात नेता येईल याचे धोरण चालू आहे. त्याकरता हे आंदोलन करण्यात आलेले आहे. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे, आपण कुठल्या हिंदीच्या विरोधात नाही. हिंदी पाचवीपर्यंत सगळे शिकले, कोणी शिकलं असं नाही, मग तुम्ही पहिलीपासून ते चौथीपर्यंतची हिंदी आमच्यावर लादण्याचा प्रयत्न करताय. काय करता हा शिवसेनाच्या गटाच्या वतीनं हे आंदोलन करण्यात येते, हे आम्ही कदापि होऊन देणार नाही. त्या महाराष्ट्राने 110 हुतात्मे दिलेले, हे यांचे बळे हुतात्मे आम्ही वाया जाऊन देणार नाही आणि यांना मुंबई गिळण्याचं हे पहिल्यापासून षडयंत्र आहे, ते आम्ही कधी बी होऊन देणार नाही. मराठी हा माणूस हा जागा झाला पाहिजे, या सरकारच्या विरोधात आंदोलन केलंच पाहिजे. याच्याकरता हे निषेध व्यक्त करतोय आणि सरकारने पुढल्या पुढे आदेश हा मागे घेतला पाहिजे, याच्या विरोधात आमचा लढा आहे. आणि 5 तारखेला सर्व महाराष्ट्रातील मनसे असेल, सर्वांनी राज ठाकरे साहेब असेल, उद्धव साहेब ठाकरे असेल, हा संयुक्त मोर्चा, संयुक्त महाराष्ट्राचा मोर्चा आहे. या सरकारच्या खाली वर पाय डोकं केलंच पाहिजे. या सरकारला याच्यावर हद्दपार करण्याची वेळ आज आलेली आहे.
या आंदोलनात प्रमुख उपस्थिती होती उपजिल्हा प्रमुख व पेठ नगराध्यक्ष मनोज भाऊ घोंगे, तालुका संघटक प्रकाश भाऊराजे भोये, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक व राजबारीचे सरपंच पक्ष मार्गदर्शक श्यामशेठ गावित, नगराध्यक्ष करंजी करवंदे, सभापती सुरेश पवार, उपनगराध्यक्ष कुमारजी मोंडे, सरपंच मनोहर चौधरी व रमेशजी दरोडे, नगरसेवक प्रकाशजी धुळे, विजयजी धुम, शहराध्यक्ष गणेशजी शिरसाट, निवृत्ती गालट, बंटीभाऊ महमाने, आबा निर्भवने, तुळशीराम इपा, राजू पाटील, गोरखजी रहाणे, शिवाजी भुजार, दिलीप पवार आणि इतर अनेक कार्यकर्ते व नागरिक यावेळी उपस्थित होते. यावेळी तालुकाध्यक्ष तुळशीराम वाघमारे यांनी सरकारला स्पष्ट इशारा दिला. हिंदी सक्तीचा निर्णय मागे घेतला नाही तर यापेक्षा अधिक तीव्र आंदोलन उभारलं जाईल. स्थानिकांमध्ये या निर्णयाविरोधात संताप असून शाळांमध्ये मातृभाषेच्या अधिकारासाठी हा लढा असल्याचं वक्तव्य करण्यात आलंय. विनोद सहाळे, दक्ष न्यूज, पेठ.